श्री गणेश कॉलनी आणि मानव पार्क या परिसरातील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, कॉलनीतील सर्व सन्माननीय ज्येष्ठ मंडळी, मंचावरील सर्व पदाधिकारी, माननीय निलेशजी काकडे आणि सर्व ऐश्वर्याला गर्दी झालेली आहे आणि आणखी 3 मिटिंग अशा आहेत. 10 वाजेच्या आत आपल्याला मिटिंग नियमानुसार संपवावी लागते. तुमचा सर्वांचा उत्साह पाहिल्याच्या नंतर धनुष्यबाण 1000% निवडून येईल याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. आपल्यापैकी किती लोकांनी नामपूर रस्त्याच्या काष्टीचे 5 कृषी महाविद्यालय बघितले? महिला ताई ताई बघितले? कसे आहेत आपले कॉलेजेस? चांगलं आहे. मालेगावच्या विद्यार्थ्यांना कृषी शिक्षणासाठी आता बाहेर जावं लागणार नाही. शासकीय कॉलेज असल्यामुळे मोफत त्यांना शिक्षण मिळेल. उलट महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने विद्यार्थी आपल्या मालेगावला कृषी शिक्षण घेण्याच्यासाठी येतील. ती कृषी पंढरी आता पूर्णत्वाला जाते आहे. 3 वर्ष झाले कॉलेजेस सुरू होऊन आणि येणाऱ्या काळामध्ये मालेगावचा जो काही विकास संपन्न होईल त्यामध्ये हे 5 कृषी महाविद्यालय महत्वाची भूमिका पार पाडणार आहे. महिला व बाल रुग्णालय लोढा मार्केटच्या शेजारचं किती ताईंनी बघितलं जरा हात वर करा. ताई हॉस्पिटल बघितलं? कसं आहे हॉस्पिटल? निलेशजी ताई तुम्हाला विनंती आहे, काही कामाच्या निमित्ताने जर तुम्ही मोसम पुलावर गेले, लोढा मार्केटच्या तिकडे जर गेले तर शेजारीच महिला हॉस्पिटल आहे. थोडं 5 मिनिट तुम्ही आज जाऊन भेट द्या, तुम्हाला आनंद होईल, तुम्हाला अभिमान वाटेल. असं हॉस्पिटल आपल्या मालेगावच्या माय भगिनींच्यासाठी आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे, त्याचं उद्घाटन पण झालेलं आहे. या महिला रुग्णालयामध्ये महिलांच्या संदर्भातला कुठलाही आजार असेल त्याच्यावर उपचार केले जातील, तपासणी, गोळ्या, औषध सर्व प्रक्रिया मोफत केली जाईल. सरकारी हॉस्पिटल आहे. महिला डिलिव्हरीचा विषय असेल, आपल्याला माहिती आहे खाजगी दवाखान्यामध्ये एक महिला डिलिव्हरी तात्या किती पैसे लागतात?
25-50 हजार रुपये लागतात, आहे का नाही? या महिला व बाल रुग्णालयामध्ये ताई मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीचं ऑपरेशन थिएटर आहे त्या लेवलच्या सुविधा आपल्या मालेगावच्या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या आहेत. मला वाटतं मागच्या 18 तारखेला उद्घाटन झालंय आणि आता महिला डिलिव्हरीची संख्या या 1-2 दिवसामध्ये 1000च्या पुढे जाणार आहे. याचा अर्थ किती गोरगरिबांचे पैसे वाचवण्याचं पुण्याचं काम त्या हॉस्पिटलमधनं संपन्न झालेलं आहे. जे महिला भगिनी डिलिव्हरीला ऍडमिट असेल त्यांच्या भोजनाची सुद्धा जबाबदारी सरकारची आहे. त्यांना जेव्हा डिस्चार्ज मिळेल ते बाळ, त्याचं आई, त्याचं कुटुंब घरापर्यंत सुखरूप सोडवणं ही सुद्धा जबाबदारी सरकारची आहे. जर एखाद्या आईला, आमच्या एखाद्या बहिणीला रक्ताची गरज पडली तर ते रक्त मोफत उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आपल्या शिवसेनेने स्वीकारलेली आहे. आपल्याला आठवत असेल यापूर्वी जर एखादं बाळ कमी वजनाचं असलं तर त्याला काचेच्या पेटीत ट्रीटमेंटसाठी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागायचं. आता ती सुविधा सुद्धा याच हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेली आहे. पहिले आई कुठे आणि बाळ कुठं असायचं, आता आई पण तिथं असेल आणि बाळ पण त्याच हॉस्पिटलमध्ये असणार आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा देणार संपूर्ण भारतातलं महाराष्ट्र एकमेव राज्य आहे. मागच्या वर्षाला शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय, त्याच्या पोटी 163 कोटी रुपये पीक विम्याची नुकसान भरपाई आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. संजय गांधी निराधार योजना की ज्याच्यामध्ये 65 वर्षाच्या वरचे जे आमचे आई वडील आहेत, कोण विधवा बहिणी आहेत, कोण दिव्यांग अपंग लोक आहेत, यांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल की आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून कागदपत्रांच्या पूर्तता केल्या आणि malegaon तालुक्यामध्ये 71,000 लोकांचा पगार चालू आहे. 71,000 लोकांचा. हे एक पुण्याचं काम आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, किती बहिणींच्या खात्यावर पैसे आले जरा हात वर करा.
लाजायचं काय त्याच्यात? हा, योजना आहे, शासनाची योजना आहे. जे नोकरीत असतील तर त्यांना नाही मिळणार, वस्तुस्थिती आहे, नियम आहे. आणि म्हणून अतिशय लोकप्रिय योजना. आज मालेगावचा जरी विचार केला, शहर आणि तालुका मिळून 2,25,000 बहिणींच्या खात्यावर 7,500 रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. आता मी सोयगावच्या गावाच्या दौलती नगरच्या तिकडे कार्यक्रम होतो, त्या ताई बोलल्या, दादाभाऊ जरा आठवडे बाजार इकडे भरायला सांगा. मी बोललो, लाडक्या बहिणींचं कमाल दिसते ही. पहिले आमच्या लाडक्या बहिणींना घरामध्ये संसारासाठी 200-500 रुपये मागावे लागायचे, आहे का नाही? त्यांनी 500 मागितले तर तुम्ही 200-300 रुपये द्यायचे. आता उलट झालंय, आता पेट्रोलले आपल्याला 500 रुपये मागणं पडतात. काही योजना वाईट आहे? चांगली आहे. विरोधी पक्षाच्या पोटात गोळा उठलाय, ते कोर्टात गेले, टीव्हीला पाहिलं ना बातम्या, बोलतात ही योजना बंद करा. त्यांच्या पायाखालची आता वाळू घसरलेली आहे. ते बोलतात योजना बंद करा, कोर्टात गेले. मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आता 1500 रुपये देतोय, पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये देणार. पगार पहिले विधवा बहिणी 65 वर्षाच्या वृद्धांना 1500 रुपये मिळायचा. आता मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांनी निर्णय केला, 1500 रुपयाचा पगार आता 2100 रुपये मिळणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज, अशा एक ना अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारच्या वतीने संपन्न केल्या गेलेल्या आहेत. आता काही लोक बोलतात, जे विरोधी उमेदवार उभे आहेत ते बोलतात दादा भुसेने काय केलंय. बरं, कुठे बोलतात? असं इथेच बोलणार, ते आजूबाजूला पाहत नाही की काय केलेलं आहे.
काय विकास काम केलं बोलतात. आता पावसाळ्यामुळे ड्रेनेजची कामं आणि रस्त्याची कामं आपली थोडी थांबली होती. मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. पूर्ण मालेगाव शहराचा ड्रेनेजचं काम ऑलरेडी मागच्याच वर्षाला मंजूर झालेलं आहे. फक्त पावसामुळे काही ठिकाणी कॉलनीतले रस्ते खोदणं, मग तो चिखल व्हायचा, त्याच्याकरता काही कामं आपली थांबलेली होती. कॉन्क्रिटीकरणाचे जवळपास 75% कॉलन्यांचे रस्ते आपण मंजूर करून ठेवलेले आहेत. आणि म्हणून तुम्ही मालेगाव शहरात असेल, मालेगाव तालुक्यात असेल, कुठेही जर तुम्ही गेले तर तुम्हाला मालेगावचा विकास होताना दिसत असेल. दिसतोय की नाही? कामं चालू आहेत की नाही? कॉलेज ग्राउंडवरचा जॉगिंग ट्रॅक पहिले एवढी टीका टिप्पणी करायचे, एवढं खोटे नाटे आरोप केले, आणि आता जे टीका टिप्पणी खोटे आरोप करायचे तेच तिकडे तुम्हाला फिरताना दिसून येतील. आपलं मालेगाव विकासाकडे निघालेलं आहे. आपल्या मालेगावने अतिशय कष्टपूर्वक आपल्या मालेगावचं नाव मोठं केलेलं आहे. शिव महापुराण कथेला किती लोक आले होते? हा, सगळे होते. काही कथा कशी झाली? चांगलं झालं. काही लोकांनी ती कथा होऊ नये म्हणून पोलीस स्टेशनला तक्रारी केल्या, कोर्टात अर्ज फाटे केले. काही वाईट कार्यक्रम होता तरी काहींच्या पोटात दुखताय. त्या कथेमुळे आपल्या मालेगावचं नाव संपूर्ण भारतात उज्ज्वल झालेलं आहे. ते बाबाजी कथा करताना मालेगावचं नाव घेता की नाही? घेता की नाही? ती कथा जेव्हा संपन्न झाली, जे बाहेरचे भाविक यायचे त्यांना भोजनाची व्यवस्था करण्याच्यासाठी आपल्या मालेगावची लाईन लागायची सेवा द्यायला. ज्यांचं भोजन झालंय त्यांचं ताट धुण्याच्यासाठी अनेक माता भगिनींची लाईन लागायची की आम्हाला सेवा करायची आहे. हे आपलं मालेगाव आहे. हे पुण्य आपल्या मालेगावने कमवलेलं आहे.
काही लोकांकडे प्रचाराला मुद्दे नाही, विकासावर ते बोलत नाही, फक्त खोटे नाटे आरोप आणि वल्गर सारखं बोलायचं. दररोज सोशल मीडियावर दादा भुसेंच्या वडिलांविषयी वाईट साईड बोल, खालच्या पातळीवरनं प्रचार कर. काही लोकांना मागच्या 2 वर्षापर्यंत दादा भुसे गोड लागायचा, बरोबर आहे का नाही? 2 वर्षा पहिलेपर्यंत दादा भुसेचे ते गाणे बोलायचे आणि 2 वर्षात असं काय झालं की दादा भुसे आता त्यांना वाईट वाटायला लागला. काही लोकांना गुंडगिरी आणायची आहे मालेगावमध्ये, काही लोकांना 2 नंबरी धंदे करायचे आहेत, काही लोकांना आपलं मालेगाव सुरक्षित ठेवायचं नाहीये आणि म्हणून त्यांना दादा भुसेचा त्रास होतो. मी सांगितलेलं आहे, आपल्या कॉलेजच्या जॉगिंग ट्रॅकला रात्री 10 वाजू दे की 12 वाजू दे, आमची आई असेल, आमची बहीण असेल, एकदम सुखरूप सुरक्षित जॉगिंग ट्रॅकवर फिरू शकता की नाही? आहे का नाही? काय कोणाला भीती आहे? हे आमचं मालेगाव आहे. काही लोकांना हे सहन होत नाही, त्यांना फक्त दादा भुसेचा व्यक्तिगत द्वेष आहे आणि व्यक्तिगत द्वेषाच्या पोटी जनतेमध्ये जाऊन खोटं नाटं बोलतायत. तर एक महाशय तर कोणाला भेटणारच नाही, आहे का नाही?
नाव सांगता येत नाही.
हा?
दिसत नाही गाडीच्या खाली, काचच खाली होत नाही त्यांच्या, दिसणार नाही.
आहे का नाही? आपलं दुकान किती वाजता चालू होतं? सकाळी 8 वाजेपासून. कोणाला ओळख पाळख लागते का? का याला घेऊन ये का त्याची चिठ्ठी आण, असं असतं का आपल्याकडे?
रात्री 10-11 वाजेपर्यंत. आता एक जण टीका करतो आहे, दादा भुसेने malegaon पासून तर मुंबई पर्यंत सगळा हायवे घेऊन टाकलेला आहे. आणि एवढंच नाही, दुबईला बंगले आहेत, गोव्याला बंगले आहेत. आता 8:30, आणखी अर्ध्या एक तासात त्यांची टिकटिक चालू होऊन जाते, आहे का नाही? अरे मी भारताच्या बाहेर अद्याप गेलेलो नाही. त्यांची टिकटिक चालू होऊन जाते, मग ते बसतात, मग कार्यक्रम चालतो आणि मग तिथे गोवा आणि दुबई, गोवा आणि दुबई. त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यातनं गोवा आणि दुबई शिवाय दुसरं काय येत नाही. दुसरा एक भाऊ आहे जो 2-3 वर्षापूर्वीपर्यंत दादा भुसेचे गाणे बोलायचा, आहे का नाही? तुम्ही पाहिलंय का नाही सगळ्यांनी? आता आरे कार्याने बोलतो. बोललो ठीक आहे, 23 तारखेला समजेल. जो व्हल्गरपणा करेल त्याचं डिपॉझिट जनता जनार्दन जप्त करत असते. बरं काय, 2 पिशव्या. 30 वर्षापूर्वी तुला ताप आला होता, तेव्हा मी 2 सफरचंद घेऊन तुला पाहायला आलो होतो. हे पाय फोटो पाय, शूटिंग. मी तुला पार्लेजीचं बिस्किट दिलं होतं, हे पाय फोटो. मी एक पाण्याचा टँकर पाठवला होता. अरे इथं आम्ही 50 टँकर पाठवले, कधी 2 वेळीची बातमी दिली नाही. ते आमची जबाबदारी आहे. हे काय प्रसिद्धीचा विषय असतो.
दिवसभरात ना आपण शेकडो लोकांचं सुख दुःख पाहत असतो आणि दादा भुसेच नाही, तुम्ही प्रत्येक जण जर कोण मित्र आजारी पडला, कोण नातेवाईक आजारी पडला, काही सुख दुःखाचा आपण जात नाही, मग त्याचे फोटो काढतो आपण आणि त्याची प्रसिद्धी करतो. तुला 11 रुपयाचा आहेर दिला होता, अशी प्रसिद्धी करतो आपण. याचा अर्थ तुम्ही त्या समोरच्याचा अपमान करताय, त्याला तुम्ही कमी लेखताय आणि एकदम वल्गर सारखं बोलायचं. मी जर दोन शब्द बोलायला गेल ना, यांचं काळं तोंड सुद्धा बाहेर समाजाला दाखवू शकणार नाही ते. मी आता येताना पाहिलं, प्रत्येक घराच्या समोर धनुष्यबाणाची रांगोळी. आमच्या माय बहिणी, आमची लहान लहान मुलं, काही बिचाऱ्यांना तर काही समजत पण नाही, 1-2 वर्षाचा असतो, लहान लहान बाळ, ते पण धनुष्यबाण बोलतात. आणि काही लोक असे आहेत की त्यांना पाहिल्यानंतर लोक दरवाजा लावून घेतात. आता का दरवाजा लावतात याचं आत्मपरीक्षण ज्याने त्याने करायचं. मी पातळीवर जाणार नव्हतो, परंतु ज्या पद्धतीने सारखं खालच्या पातळीवर बोलायला घेतले, मी तर सांगितलं, मी दोन किस्से जरी सांगितले ना, ज्या गावच्या बोरी आहेत त्याच गावच्या बाबळी पण आहेत. एक बोलतो दादा भुसे काय त्याच्या बापाच्या खिशातून देतो का? आता या योजना ज्या असतात ते सरकार देत आहे, वस्तुस्थिती आहे ना, परंतु त्या योजनांची अंमलबजावणी करायला कागदपत्र करावे लागतात, रात्रंदिवस मेहनत करावी लागते, पाठपुरावा करावा लागतो. आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये जाऊन बघा किती पीक विमा मिळाला. धुळ्याचे लोक बोलतात आम्हाला malegaon तालुक्यात घ्या. तुम्ही तुमच्या मित्रांना विचारा, तुमच्या नातेवाईकांना विचारा, मालेगावच्या बाहेरच्या लोकांना विचारा.
ते बोलतील आम्हाला मालेगाव सारख्या योजना मिळाल्या पाहिजेत. हे घरी बसून होत आहे का? गावगावचे कार्यकर्ते जीवाचं रान करतात. यातले काय, यांना संध्याकाळ होईल की तेवढाच. आपले कार्यकर्ते तसे नाही. आणि म्हणून मी आपला जास्तीचा वेळ घेणार नाही. काही समोरचे लोक खोट्या नाट्या अफवा पसरवतायत आणि जशी जशी 20 तारीख जवळ येईल तशा तशा जास्ती खोट्या बातम्या येतील. मला विश्वास आहे मालेगावची जनता कोणत्याही खोट्या गोष्टींना, भूलथापांना बळी पडणार नाही. एक बहादर असं एका मीटिंग मध्ये खालच्या पातळीवर बोलायला लागला. त्या गावाने सांगितलं, लोकशाहीचा भाग म्हणून आम्ही तुम्हाला बोलायला देत होतो, परंतु तुम्ही जर असं पातळी सोडून बोलत असाल तर आम्ही असं बोलू देणार नाही. आणि असंही आमच्या गावाचं 90% मतदान हे धनुष्यबाणाला आहे. तरी तो काय बोलतो, ठीक आहे, मग धनुष्यबाणाला एक मत द्या आणि एक मत मला द्या. म्हणजे तुमचं मत बाद करायचं. किती मत द्यायचा अधिकार आहे आपल्याला? एकच मत. तर हे एवढे चॅप्टर आणि खालच्या पातळीवरचे टाळूवरचं लोणी खाणारे अवलादी आहेत या. म्हणजे जनता जनार्दनाला गुमराह कसं करायचं एवढीच लोक चालतात यांचे. येणाऱ्या काळामध्ये नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प 7,500 कोटींचा आपल्याला तो मार्गी लावायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये मालेगाव जिल्ह्याची निर्मिती आपल्याला करायची आहे. येणाऱ्या काळामध्ये मालेगाव तालुक्याच्या सर्व शेतकरी बांधवांची प्रगती झाली पाहिजे म्हणून जी पोखरा योजना 6,000 कोटींचा 6 वर्षासाठी आपल्या मालेगाव तालुक्याचा पूर्ण समावेश झाला, विशेष बाब म्हणून त्याचा लाभ शेतकऱ्यांना द्यायचा आहे. तरुणांच्या हातांना काम मिळालं पाहिजे. 863 एकर जमिनीवर आपली MIDC आकाराला गेली. 5-7 कारखाने सुरू झाले. पाण्याचा आणि विजेचा थोडी अडचण होती, दोन्ही प्रश्न आता सुटलेले आहेत. सबस्टेशनचं काम चालू झालेलं आहे, पाण्याच्यासाठी तलावाचं काम चालू झालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्ये किमान शेकडोच्या संख्येने छोटे मोठे उद्योग सुरू होतील आणि बेरोजगारांच्या हातांना काम मिळणार आहे.
एक जण म्हणतो दादा भुसे माझा बाप काढतो. मी सांगितलं ठीक आहे, दादा भुसेंच्या वडिलांच्या विषयी बोलला काही हरकत नाही, मी सहन करेल, परंतु खरंच तू तुझ्या बाबाच्या पोटची अवलाद असशील तर आमच्या एखाद्या कार्यकर्त्याचा बाप काढून दाखव, तुला घराच्या बाहेर सुद्धा पडू देणार नाही. तुला दाखवेल मग, तुला घराच्या बाहेर सुद्धा पडू देणार नाही. प्रचार तर त्याच्या जागेवर राहील आणि त्याला हेच पाहिजे, कारण ते अर्धा किलोमीटर सुद्धा पायी चालू शकत नाही, अशी अवस्था आहे. ते रात्रभर बोलणं तरी कमी पडेल. मीटिंग आहे. तर ताई, सर्व बांधवांना मी विनंती करतो, आता धनुष्यबाणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. खूप कष्टाने मालेगावचं नाव आपण सर्वांनी मिळून मोठं केलेलं आहे, लक्षात घ्या.
थांबा थांबा,
येणारं सरकार हे महायुतीचंच सरकार असणार आहे.
थांबून जा, थांबून जा.
फडणवीस साहेबांनी घोषणा केली, आपलं सरकार आल्या आल्या महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांची कर्ज माफ केली जाणार आहे. ताई, यापूर्वी आता भगिनी जास्ती आहेत, यापूर्वी महिलांच्या संदर्भातल्या खूप कमी योजना असायच्या. आत्ताच्या काळात जर तुम्ही बघितल्या तर आमची अगदी कन्या जन्माला आल्याच्या पासून तर ती मोठी होईपर्यंत अनेक योजना खास महिलांच्यासाठी आपल्या सरकारने केलेल्या आहेत. विद्यार्थिनींना आता उच्च शिक्षण फी भरावी लागणार नाही. एका आमच्या कन्येने आत्महत्या केली होती आणि त्याच दिवशी सरकारने निर्णय केला, संपूर्ण विद्यार्थिनींची फी आता सरकार भरत आहे. आणि सर्वात क्रांतिकारी निर्णय जर आपल्या सरकारने काय केला असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की माय भगिनींचा प्रत्यक्ष कृतीमधून सन्मान करा. पूर्वी दादा भुसेचं नाव होतं दादाजी दगडू भुसे. दादाजी माझं नाव, दगडू वडिलांचं नाव, भुसे आडनाव. आता सरकारने नियम कायदा केला, जी आई स्वतःच्या बाळाला 9 महिने पोटामध्ये सांभाळते, बाळा जन्म दिल्याच्या नंतर पुढे आयुष्यभर ती व्यक्ती कितीही मोठी झाली तरी त्याचं शुभ चिंतते, आशीर्वाद देते. त्या आईला स्थान नव्हतं. आपल्या सरकारने नियम केला. आता दादा भुसेचं नाव झालं दादाजी रेशमाबाई दगडू भुसे. त्या व्यक्तीच्या नावापुढे पहिले आईचं नाव, मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव. आईला सन्मान देण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून धनुष्यबाणाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्या. आपल्याला आपल्यापुरतं मर्यादित राहता येणार नाही. आपले मित्र परिवार, आपले नातेवाईक सर्वांना धनुष्यबाणाचं बटन दाबून आशीर्वाद देण्याची विनंती करावी, एवढंच विनंती मी या निमित्ताने करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.